तुम्ही शब्द बदलला.
अरे
तुम्ही खोटं बोलताय तुम्ही.
मग
मग
आम्ही तुमच्यामध्ये काम करतो, आम्ही पण तुमच्या
नाही नाही, खोटं बोलताय.
नाही नाही नाही, खोटं बोलता दादा तुम्ही.
तुम्ही खोटं बोलताय आता. बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
मग
हे बघा, तुम्ही मॅनेजमेंट जेव्हा दाबले असतील, आम्ही कशाला दाबणार?
तुम्हाला ऐका ना,
मग
ऐकून घ्या, तुम्ही पेमेंट केलं पहिली उचल म्हटला, हा शब्द टाकायला हा शब्द एकदम
हा हा, पेपरात बातमी दिली तुम्ही म्हणजे आम्ही शिकलेले राहून अशिक्षित होऊन गेलो.
उचल केव्हा आमची.
या वर्षी तुम्हाला सांगताना पहिली नाही दुसरी नाही क्लिअर कट
नाही नाही नाही
नाही नाही, मागच्या वर्षी द्या पहिले तुम्ही आम्हाला.
आम्ही या वर्षाच्या विचारातच नाही साहेब, पहिले मागच्या क्लिअर करा काय ते.
मागच्या वर्षी द्या पहिले. हा
तुम्हाला काय म्हटलं
मग मग
काय आम्ही पण तुमच्यासाठी भांडलो, आम्हाला पण आमच्या वतीने काही ना काही.
नाही काय नाही.
साहेब, तुम्ही दर जाहीर करू नका, मॅनेजमेंटला बोलवा.
हा हा, जो मालक आहे त्याला बोलवा, तुम्हाला अधिकार नाही ते,
तुमच्यावर विश्वास राहिलेला नाही लोकांचा.
मग
तुम्ही अधिकार वापरतच नाही ना.
गेट बंद करा आता.
काट्यावर जाऊ, आताच बारा बंद करा. हा, यांनी आम्हाला बोली केली होती की 1 तारखेपर्यंत सगळं काय क्लिअर करून देणार. आज 6 तारीख येऊन गेली. आम्हाला तुम्ही शिकलेले राहून चुते बनवताय, काय फायदा असा?
मग
एक मिनिट, आपण कारखान्यात जाऊ शकत नाही.
मग
मला पत्र देऊ द्या कलेक्टरला.
नाही नाही नाही, अजिबात नाही बरं हो.
काय फरक नाही पडत हो. पोरग्या नका 10-12 लोक जेलमध्ये जायला तयार आहे.
हो
काय फरक पडतो? काय फरक पडतो?
नाही हो, आज तयार आहेत आम्ही.
तुम्हाला बघा, तुम्हाला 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 कलेक्टर कडे जायचा, कमिशनर कडे जायचा पूर्ण अधिकार आहे.
हा
ज्यावेळेस कलेक्टर बोलवतील, कमिशनर बोलवतील, रेकॉर्ड सगळं दिलं जाईल. काय
हा हा
रेकॉर्डचे काय घेणं देणे साहेब, तुम्ही आम्हाला तोंडी आश्वासन दिलेले होते सगळे, सगळे आश्वासन दिलेले होते.
हा
मग करू द्या हो रे. मग
सांगतो ना, बघा, मी काय तुमच्या प्रतापपूर रांजणीला आलो त्याच्याबद्दल काही करत नाही. मी त्यावेळेस म्हणलं होतं की 100% तुमच्या वतीनं जसं तुम्ही भांडताय तर आम्ही मॅनेजमेंटला भांडू, जे काही पत्रात पाडून घेता येईल ते पाडू.
मग
देवासमोर खोटं बोलता तुम्ही.
हा
अरे देवाला ते घाबरा तुम्ही,
एक नाही, तुम्हाला मी म्हणलं होतं 1 तारखेला सांगतो, मी तर म्हणतो होतो
आणि एक
देवाला ते घाबरा.
25ला सांगतो, पण 30 तारखेला आपलं ऑडिट झालं, त्याच्यानंतर मी तुम्हाला
मग हा देवा
साहेब तुम्ही बोला, जर साहेबांचं नाही बोलला असेल तर
शेतकऱ्यांचे मुलं आहेत आणि देवासमोर खोटं बोलतात.
ऐका ना, ऐका ऐका, मी म्हणतो ना तुम्हाला, मी सांगितलं होतं 1 तारखेला तुम्हाला
मग तुमच्या शिंगारे साहेबाला इथे बोलवा, तुम्ही मालक नाही आहे, तुम्हाला ते अधिकार बी नाही, तुम्हाला अधिकारच नाही ते.
ऐका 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 ऐका, नाही नाही, हे बघा,
हा, कारण आम्हाला तुम्ही 3 वेळा तिथे बनवलं दरवेळा. नाही, मालक मालक बोलवा तुम्ही, तुम्हाला ते अधिकार नाही. हो, यांनी आम्हाला शब्द दिला, देवासमोर शब्द.
साहेब मॅनेजमेंटला बोलवा,
नाही, मॅनेज नाही व्हायचे ना.
बसून काय निघणार आहे? मॅनेजमेंटला फोन लावा,
झालं यांचं असं.
लावतो ना, लावतो ना, बोला.
लावा.
नाही, तुम्ही शिंगारे साहेबांना फोन लावा.
बोला, कुठले साहेब आहेत?
या साहेबांना फोन लावा आता.
आता बोलवायचं.
बोलू दे.
हा, बोला.
सगळ्यात पहिल्याने एकच काम करा, तोड बंद करा.
हा.
साहेब, तुम्ही 2 दिवसात तुमचे अरेंजमेंट करणारे साहेबांना इथे बोलवा, बरोबर? आपण त्यांच्याशी चर्चा करू. तोपर्यंत ऊस तोड बंद ठेवा, बरोबर? मी आज साहेबांना सगळ्यांना मी पत्र देऊन देतो आणि 2 दिवसात साहेब त्यांना बोलवून घेतील. आपल्याला ते बोलवतील, त्या दिवशी आपण कारखान्यात येऊन बसू, त्यांच्याशी चर्चा करू.
काय नाही हो, त्या काय बरं होतं
काय?
नाही, आम्हाला असं महिना आम्ही मीटिंग करतो, तिथे घेऊन जातो, तुम्हाला घेऊन जातो, काहीच केलं नाही यांनी. हा, काहीच केलं नाही यांनी.
साहेब त्यांचे कमिटीला बोलवतील, त्यांच्याजवळ आपल्याला 2 दिवसात त्यांनी आपल्याला निरोप द्यावा. आपण बसू.
महिनाभर काढून देतील ते.
हो.
आपण बसू. तोपर्यंत ऊस नका देऊ, तोपर्यंत ऊस नका देऊ.
हा, महिनाभर काढून देतील. महिनाभर काढून देतील ते.
अरे फॅक्टरी बंद ठेवा, सर्व बंद होऊन जाईल.
12 महिने काढून दिले तर हे महिनाभर काढून त्यांना काय उशीर लागतोय?
आपण यांना ऊस दिला, यांना बघून दिला, आपण मॅनेजरला.
मग कोण आलं इथे?
यांना ओळखतो कोण आहे? सिंगारे साहेब कोण ओळखतात? आजपर्यंत दाखवलं नाही त्यांनी आम्हाला इतके
मग कारखान्याच्या ऊस मागायला कोण येतात? तुम्ही येतात, ते मॅनेजर येतात का तिकडनं?
स्वतःला सुद्धा आश्वासनं दिलेले आहेत का महाराज, तुमची दिवाळी गोड करू.
मग?
साहेब केव्हा येते ते तुमचे सिंगारे साहेब?
10 कोटीचा विषय, 10 कोटीचा तो माझा नाही.
10 कोटी असो का 20 कोटी असो, कोण जाऊ साहेब, काय विषय बोलतोय?
10 कोटी.
अहो साहेब, आमचे लेकरं बाळांना आम्ही सांगितलं होतं.
10 कोटी राहो ते 20 कोटी
आमच्या लेकरं बाळांना आम्ही सांगितलं होतं, पद्माकर साहेब आपली दिवाळी गोड करणार आहे.
मग
10 कोटीचा विषय,
10 कोटीचे सरकार आहे ना हो, साहेब, बोललेले
गोळ्या आलेल्या यांनी
पैसे पण देणं झालं पाहिजे.
साहेब,
बाकीचे साहेब, कुलूप लावा आता तुम्ही. तिकडे आता कुलूप लावा. हा? येऊ द्या तुमच्या सिंगारे साहेबला.
आम्ही बंद
तुम्ही चालू केले साहेब, आम्ही चालू करायला तयार नव्हतो. तुम्ही चालू केले, तुम्ही चालू केले.
मार्ग काढू म्हणलं ना.
आम्ही मागं सरकलो, पण तुम्ही तुमची मनमानी चालू केली.
तुम्हाला बघा, 2750 रुपये दर हा काही कमी नाहीये.
मागच्या मागच्या बोललोय आम्ही, मागच्या बोला, मागच्या बोला.
तुम्ही सांगताय ना सरपंच, तुम्हाला नाही कच्चे भाऊ भाऊ तुम्ही पाहून घ्या पहिले.
दादा, सिंगारे साहेबला बोलवा ना आता काय ते
अहो, पण हे यांच्या मुख्य मालकाजवळ कधी भेटच घेऊ देत नाही.
भेट नाही घेऊ देत.
का नाही घेऊ देत भेट? आम्हाला मागच्या वेळेस पण बोललो आम्ही की मॅनेजमेंटची भेट घेऊ द्या.
आल्यावर बोलव.
नाही, यांनी बोलवलं नाही. एक महिना होणार ती गोष्टीला.
आम्ही बोलतो ना,
फोन लावा.
नाही.
मागच्या महिन्याला आलो तेव्हा म्हणे आम्ही तुमची बैठक घालून देतो. कुठे बैठक झाली आपली?
दोनदा येऊन निघून गेले. ठीक आहे साहेब. ऊस तोड बंद बंद करावं लागेल.
खाली बसा, जायचं नाही अजून येणं.
कोणी नाही तोडा तो केलो.
आहे ना हो, तुमच्या कारखान्याला परवडत नाही, कशाला थांबवायचं?
ऐका, तुम्हाला मागण्याचा 100% अधिकार आहे, पण मॅनेजमेंटला जेवढं परवडेल तेवढंच दिलं ना.
काय करू?
मागण्याचा अधिकार आहेच ना.
मग.